महाराष्ट्रातला चांगला पोवाडा शाहीर आहे, माझं नाव आहे, चांगलं नाव आहे आणि मला अप्रोच व्हायचं तुम्हाला, कारण मला असे जर काही कार्यक्रम असतील तर जायचं, तर मी काय करायला पाहिजे?
आणि एकदा माझी पंतप्रधानांची भेट झाली तर त्यांनी मला सांगितलं की बॉलिवूडचं सॉफ्ट पॉवरमधलं योगदान यावर खरं म्हणजे तुम्ही सेमिनार केला पाहिजे.
जे जे महाविद्यालयामध्ये न्यूड पोस्टर्स पेंटिंग होतं ते तुम्ही फाडून टाकलं सगळं.
हो हो, बरोबर, करेक्ट करेक्ट करेक्ट, खरं आहे खरं आहे.
तर आता ही जगतमान्य कला आहे, तर आता याबद्दल काय बोलायचं मग आता?
आतून बघितल्यावर काय दिसतं? अमुक अमुक लव्ज तमुक तमुक आणि बदामाचं चिन्ह.
खरं तर शिवाजी महाराज आणि त्यांचं कर्तृत्व आपल्या मनामनात आहे असं आपण म्हणतो, पण गड किल्ल्यांची बोंबच आहे, ते होतच नाही.
पण त्याच्यात एक सायनेज आहे छोटंसं, त्यात लिहिलं आहे की भारत हा अनेक उपासना पद्धतींचा देश आहे. त्यातले दोन प्रमुख म्हणजे हिंदुइझम आणि ब्राह्मणिझम.
मला फार गंमत वाटते, मुळात महाराष्ट्राला काय सांस्कृतिक धोरण खरंच आहे का?